शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी कागवाड रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली आहे. कर्नाटक राज्याला जोडणाऱ्या रस्त्याची खड्ड्यामुळे चाळण झाल्यानं वाहनधारकांना तारेवरची कसरत करत मार्ग काढावा लागतोय. यासाठी बांधकाम विभागानं लक्ष देऊन रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी ग्रामस्थ आणि वाहनधारकातून होतीये. शिरोळ तालुक्यातून गणेशवाडी मार्गे कर्नाटक राज्यात जाण्यासाठी गणेशवाडी कागवाड रस्ता जवळच आहे. त्यामुळे या मार्गावर वाहनांची नेहमीच वर्दळ असते. गणेशवाडी गावात पुरातन काळातील गणेश मंदिर असून संकष्टीला भाविक मोठ्या संख्येनं या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. कर्नाटक राज्यातून मुरुम आणि वाळू वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असल्यानं रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. रस्त्यात मधोमध खड्डे पडल्यानं वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत असून अपघात सुद्धा वारंवार घडतायत. बांधकाम विभागानं खड्डे मोजून रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी ग्रामस्थ आणि वाहनधारक करतायत.
औरवाड गणेशवाडी रस्ता खूप खराब झालेला आहे. रस्त्यावर खूप खड्डे पडलेले आहेत. त्यामुळं टू व्हीलर, फोर व्हीलर गाड्यांना खूप अडचणी येत आहेत रस्ता पूर्ण क्रॉस करायला. तर इथल्या बांधकाम विभागाने तातडीने रस्ता दुरुस्त करून घ्यावा अशी नागरिकांची विनंती आहे.